शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती म्हणलं की बऱ्यापैकी आपल्याला वेगवेगळ्या कीटकासाठी, बुरशीसाठी वेगवेगळे घटक करावे लागतात. या ठिकाणी या शेतकऱ्यांनी हे जे सगळे ड्रम ठेवलेले आहेत याच्यामध्ये फक्त एक स्लरी अशी वापरलेली की जी स्लरी या पिकावरती कीटकाचं काम, त्याच्यानंतर या स्लरी दाखवू, कीटकाचं काम, बुरशीचं काम, त्याच्यानंतर जमीन सुधारणीचं काम, हे सर्व काम केलं जातं. आणि या स्लरी मध्ये जीवामृतामध्ये ते जे घटक टाकलेला आहे तो टाकलेला आहे फक्त एक 300 रुपयाची स्लरी. तर त्याचा व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळेवर आपल्याला सविस्तर बघायला मिळेल, कारण की भरपूर काही डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर बघत असाल तर या पानावरती कोणत्याही प्रकारचा किडा किंवा बुरशी किंवा काही दिसत नाही. आणि माल जर पाहत असाल तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी लागलेली काकडी या ठिकाणी तुम्हाला दिसते. जवळजवळ 1.5 एकरचा हा जो प्लॉट आहे या 1.5 एकरमधून आतापर्यंतचा खर्च 18,000 रुपये त्यांचा झालेला आहे. जमीन भुसभुशीत झालेली आहे, जमिनीवर काम झालेलं आहे आणि पूर्ण प्लॉट हा एकदम फ्रेश तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर एकरचा जो प्लॉट जर बघितला तुम्ही तर तुम्ही जर आले तर बिना फवारणीचं हे काकडी पीक याच्यावरती सगळ्यात जास्त मोठा प्रमाण पडतं नागाळीचं. आणि जर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर नागाळी तुम्हाला या ठिकाणी वरच्या पानाला कुठे दिसत नाही, कारण की इथं त्यांनी फवारणी केला नव्हता. एकाच फवारणीमध्ये नागाळीचा प्रॉब्लेम गेलेला आहे. आणि जमिनीमध्ये देत असताना जमिनीमध्ये द्यायला सुद्धा आणि फवारणीला सुद्धा एकच स्लरी वापरणं म्हणजे फार झंझट खतम असं मला वाटतं. या ठिकाणी स्लरीचा या जवळ जरा या ठिकाणी प्रत्येक डब्याने स्लरी टाकलेली आपल्याला दिसून येईल. हे बघा, ही सुद्धा काकडीच आहे, माझ्या हातात काकडी तुम्हाला दिसते. तर तसं जर पाहिलं तर हे जे क्षेत्र आहे ह्या शेतकऱ्यांचं 6 एकरचं क्षेत्र आहे. यामध्ये आत्ता लावलेली काकडी तुम्हाला या ठिकाणी दिसते. त्यानंतर या ठिकाणी मोठाली काकडी दिसते. त्या ठिकाणी विदेशामध्ये चालणारी कोथिंबीर त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. एकदम चांगला प्लॉट या ठिकाणी आपल्याला दिसतो. दुसरी गोष्ट, जर का शेतकऱ्यांनी काही औषधं वापरले असते तर ते या ठिकाणी ह्या सगळ्या औषधाच्या गदारोळामध्ये भेटले असते. पण इथं फक्त अल्ट्रा सी he can जे की माझ्यासमोर दिसते, सेंद्रिय नैसर्गिक प्रोडक्ट या नावाने या ठिकाणी दिसते. आणि अजून काय आहे, अल्ट्रासीच आणि बायोरिच असं कुठेतरी कॅन या ठिकाणी असेल तर नक्कीच याचा फायदा आपल्याला आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये होऊ शकतो. जे सेंद्रिय शेती करू इच्छितात पण त्यांना ते सेंद्रिय घटक ते तयार करणं ह्या सगळ्या गोष्टी जमत नाहीत, किंवा मग वेगवेगळे एकत्र तयार करून मारणं, वास, याच्यामध्ये तो विषय आता संपलेला आहे. वासाचा विषय संपला आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक सगळ्यासाठी एकच, वाढीसाठी सुद्धा तेच. म्हणजे दोन घटक अल्ट्रा सी आणि बायोरिच एकदा आणलं की बऱ्यापैकी बरेच दिवस ते वापरता येईल. बायोरिच ते एकदा बाटली आणल्यानंतर 200 ml आणल्यानंतर जवळजवळ वर्षभर तुम्हाला तेच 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 दिवस वापरता येईल. म्हणजे खर्च हा नगण्य आहे. जवळजवळ 200-300 रुपयाला पावशेरभर ते मिळेल, 300 रुपये, 300-350 रुपयाला. तर खूप चांगला प्रयोग मला हा जाणवला. आपल्या बऱ्याच पिकावरती आपण हे करून बघू. या ठिकाणी आपण जर आलात तर इथं काकडी भरणं त्यांची चालू आहे. हे सगळे डबे ज्यांची जे शेतकऱ्यांनी ते द्यायला जे केलेले आहे त्याच्याच कॅन आपल्याला दिसून येते. या ठिकाणी सगळा जो काकडीचा ढीग आहे हा त्यांचा भरून मार्केटिंगला जाण्यासाठी तयार आहे. आणि या हे पूर्ण 6 एकरचं हे क्षेत्र आहे. 6 एकरमध्ये पूर्ण ही लागवड आहे. या ठिकाणी ही पिझ्झावरती असणारी कोथिंबीर शहरामध्ये चालणारी किंवा मग विदेशात पाठवतात असं सांगितलं त्यांनी, ही कोथिंबीर. आणि हा जो प्लॉट आहे हा पूर्ण या सगळ्या प्लॉटला फक्त 18,000 रुपये त्यांनी खर्च केलेले. हा विशेष आहे. आणि त्यांना जर विचारलं की बाबा जर समजा तुम्ही हे केलं नसतं, स्लरी वापरली नसती, बायोरिच आणि अल्ट्रासी जर वापरलं असतं तर मग काय केलं असतं? तर रासायनिकमध्ये त्यांनी सांगितलं की भरपूर काही औषधं आणि मायक्रोन्यूट्रन, त्यानंतर रासायनिक खतं हे सगळं द्यावं लागलं असतं. मी याला रासायनिक खत दिलं नाही, त्यानंतर मायक्रोन्यूट्रन दिलं नाही, त्यानंतर लिक्विड खतंसुद्धा दिले नाहीत. तरीही माझा प्लॉट पहिल्या माझ्या ज्यावेळेस करत होतो त्यापेक्षा चांगला आहे, ड्रॉपिंग नाही आहे आणि सगळा माल सारखा आहे आणि काकडी वाकडी कुठंच नाही, किडलेली कुठंच नाही. तर नक्कीच याचा विचार आपण करावा अशी आपणास विनंती करतो. आपण सहजासहजी कोणाचंही नाव आपल्या व्हिडिओमध्ये कधीच घेत नसतो, पण याचा लागणारा खर्च पाहता हे शेतकऱ्यांना परवडणारं आहे. आणि ज्यांना जमल सेंद्रिय शेती करायची, काहीला जमत नाही, कारण की आपण वेगवेगळे प्रोडक्ट आणायचे, नंतर ते तयार करायचं, वापरायचं, हेच प्रत्येकाच्या हाती नसतं. वास असतो, काहीचं म्हणणं असतं की याचा वास येतो, त्याचा वास येतो. तर या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सेंद्रिय शेती करता येईल आणि एक चांगलं जीवन म्हणावं आपण, आपल्याला जे काही सेंद्रिय घटक म्हणू आपण की आपल्याला समोरच्या पिढींना सुद्धा आणि मार्केटला देता येईल. तर एक आशेचा किरण म्हणून एक याकडे पाहायला हरकत नाही. ज्यांना ज्यांना जमतं त्यांनी जी करत आहात ती सेंद्रिय शेती करा, ज्यांना नाही जमत त्यांनी ही सुद्धा सेंद्रिय शेती करायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. भाऊ, आता हे सेंद्रिय पद्धतीनं तुम्ही जी शेती करायला लागली या पूर्ण क्षेत्राची 6 एकर जवळपास आहे आता, त्यात भाजीपाला 1.5 एकर आहे आता, तर याच्यामध्ये जमिनीमध्ये काही परत बदल झाले का? कारण की काय असतं, भाजीपाला म्हणलं की अगोदर रासायनिक खत भरावं लागतं, त्याला ह्युमिक ॲसिड सोडावं लागतं, त्याला सगळ्या गोष्टी आल्या.
हां,
तर तुम्हाला या जमिनीमध्ये काय फरक पडला आता?
ह्या जमिनीमध्ये जमीन ह्या स्लरीमुळं भुसभुशीत झाली जमीन.
बरं,
म्हणजे जमिनाची टाईटपणा जे राहायचा ना, केमिकल आपण देतो ना, टाईट होऊन जाते त्याच्याने.
बरोबर.
तर ते त्याच्यामुळं त्या स्लरीमुळं आता एकदम नरम होऊन झाले जमीन. हे बा, हे बा, हे बा,
या इकडे जरा दाखवा, मुळे एकदम पांढऱ्यावरती आले त्याच्या पूर्ण भाऊ,
हे बा, हे बा, हे बा, पुरा जार वापा त्याला. हे बा, पूर्ण वरती
पूर्ण वरती आले इतक्या फ्रंटमध्ये. तर हा फरक पडला त्या गोष्टीमुळे.
त्या गोष्टीने
बरं, याच्यामध्ये जे खत आहे, रासायनिक खताचा एक दाणा आता नाही का त्याला?
नाही, फक्त शेणखत दिलेले आम्ही, गांडूळ खत बी वापरतो आम्ही याच्यात.
बरं, तर शेणखत किती टाकलं होतं एकरीला?
एकरी आम्ही 4 ट्रॉल्या शेणखत दिलेलं आहे, ट्रॉल्या, आणि 3 टन एकरी गांडूळ खत सोडलेले आहे.
4 ट्रॉल्या. बरं, गांडूळ, बरं, याला टाकलेलं आहे.
हां, म्हणजे बेड बनवल्यानंतर.
बरं बरं बरं.
मग नंतर हे याचे यांचे हे आपलं बायोरिच वगैरे
एक प्रश्न असा येऊ शकतो की ही पूर्ण शेडनेट आहे तर त्याला मधमाशी नाही का? ते स्वपोलन करणारे हे वाण आहे, तर वाणाचं नाव सांगता येईल?
हवा. ही काकडी 49.
मी टाकतो फोटो.
हां,
तर स्वपोलन करणार असल्यामुळे याला मधमाशीची गरज नाही, हे स्वतःचं पोलन स्वतः करतं.
गरज नाही
आणि जर तुम्ही लाग पाहत असाल तर पहिले दाखवला, आताही दाखवतो, प्रचंड असा लाग या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल. किती प्रमाणे एक फांदी आहे, अजून 3-4 फांद्या खाली पडलेल्या आहेत, तर त्या बांधणं अजून झालेलं नाही.
पडलेले आहेत.
इथं तुम्ही पाहू शकता, ही एक फांदी जर धरली, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22, 22 आणि फुलं वेगळे, म्हणजे एका फांदीला 22.
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33.
मग तसे जर तुम्ही धरल्या 3-4 फांद्या तर तुम्ही त्याचा गुणाकार करून तेवढं किती प्रमाणात आहे हे तुम्हाला तिच्या लक्षात येऊ शकते. आणि वाढसुद्धा खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसते.
3 वेळा तोडले गेल्या त्याच्या,
आत्तापर्यंत 3 वेळेस तोडल्या.
तुटल्या.
बरं, एकंदरीत भाव वगैरे सध्या काय मिळतोय?
आता 15 ते 20 रुपये चालू आहे आता सध्या मार्केटला.
15-20 रुपये. आता पुढच्या रमजानच्या महिन्यामध्ये, रमजानच्या हिशोबाने तुम्ही लागवड केलेली आहे.
आता अजून रेट वाढतील पुढं. हां, रमजानच्या हिशोबाने लागवड केलेली आहे.
बरं, नक्कीच
30 रुपये बी गेली तर परवडते ते आपल्याला, 20 रुपये बी गेली तर परवडते, कमी आहे.
कारण की तुमचा होणारा खर्च कमी आहे ना, बरोबर आहे. आणि 3 महिन्याचं पीक आहे, तर एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी सेंद्रिय पद्धतीवर आणलेलं आहे. बायो रिच त्यांनी जे सांगितलं त्याचा महिन्याचा खर्च 50 रुपये त्यांना आलेला आहे. आणि अल्ट्रा सी तिथे टाकायची पद्धत त्यांनी सांगितलेली आहे. तर एकंदरीत कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. त्यांचे आपण आभारी मानू, कारण की एवढा चांगल्या प्रकारे त्यांनी सेंद्रिय शेती करत आहेत. आपण रासायनिक शेतीचे दुष्परिणाम भरपूर जाणतो, पण सेंद्रिय शेतीच्या एकाच औषधामुळे जमीन सुधारते, तुमची किडी येत नाही, बुरशी पण येत नाही, बरोबर आहे, लाल कोळी येत नाही.
बुरशी बी येत नाही, लाल कोळी येत नाही, डावणी येत नाही.
आणि हे फार विशेष डावणी लाल कोळी काहीच येणार नाही, हे त्यांचा हा अनुभव या पिकामधून आपल्याला जाणवतो. तर नक्कीच जर तुम्ही पानं पाहत असाल तर नक्कीच त्याचे जे डांगरासारखे पानं परत एकदा सांगतो आहे, सेंद्रिय शेतीमध्ये भरपूर चमत्कारिक परिणाम या माध्यमातून भाऊच्या या सांगितल्याप्रमाणे जर आपण गेलो तर नक्कीच याचा फायदा हा होऊ शकतो. तर भाऊ फार चांगली माहिती दिली, आभारी आहे, धन्यवाद, नमस्कार. नमस्कार.